Hello everyone, कसे आहेत तुम्ही सगळे? मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे गौरी आव्हान आणि आत्ता सकाळचे वाजले आहेत दहा. तर मला आवरायचं आहे पटपट आणि घ बाहेरचे जे काम आहेत ते सुद्धा आवरायचे आहेत आणि त्याच्यानंतर आमच्या घरी जायचं आहे जिथे गौरी बसतात. ते मिनी व्लॉगमध्ये तुम्हाला समजलंच असेल. तर गौरींचं झालं आहे. हा व्लॉग येण्यासाठी जरासा उशीर होतो आहे, तर तुम्ही समजून घ्या, कारण की फेस्टिवल्समध्ये उशीर होतो, सगळं फराळाचं वगैरे करावं लागतं त्यासाठी. तर आता बघते मी, मला अजून साडी चॉईस करायची, तर साधी सिंपल साडी घालणार आहे, कारण की कामामध्ये अशा भरगच्च साड्या किंवा हेवी साड्या घालून काम पण होत नाही आणि आपलीसुद्धा चिडचिड होते त्यामुळं. मग आता बघूयात आपण मी काय काय करते ते. तर स्टे ट्यून गाईज, व्लॉग कोणी स्किप करू नका आणि कसा वाटतोय नक्की मला कमेंट करून सांगा आणि असेच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा.
गणपती मागतला ग, मोठा गणपती.
मोठा गणपती.
हा, कपटी ओळखीला. बारका गणपती कसा बाग पडतो.
ए सर, म्हणत जा की शंकर आहेत आम्ही, शंकर.
व्हायरल करून टाकतो तुला. दिसू द्या.
नाही दिसत.
हे आमचा
आमच्या बाप्पाच.
आमचे डिजिटल बाप्पा.
कट केला म्हणतोय.
होय.
कट केला आपण फोन.
कोण तो केला कोण?
मी केला मी. गणपती बाप्पा मोरया म्हणून पळणार. फुटला फुटला.
फोन मध्येच पाणी डायरेक्ट.
वॉटरप्रूफ नाही हो आपला फोन.
अरे गणपतीवर पाणी होतच राहील.
पाच गणपतीला पाणी.
आमच्या घरच्या गौरी आहेत ह्या दोन, आमचा लाडका गणूबाप्पा आणि खाली हे त्यांचे छोटे छोटे बेबीज असतात आणि हे फराळीचं. तर हा व्लॉग गौरी आव्हान आणि गौरी पूजन हा एकत्रच आहे, तर बघा. आणि मला जेवढं शूट करायला भेटलं मी तेवढं केलं आहे, कारण की एकटीच होते मी त्यामुळं. तर कसा वाटतोय बघा तुम्ही नक्कीच.
आणि मग त्याच्यानंतर पटपट कामावरून घेतली, कारण की गौरीपूजनला आमच्याकडे पोळ्या असतात, त्यामुळं पहिले पुरण परतून घेतलं. आणि मी जो तसं उलटणं किंवा काही काही म्हणत असतील, आमच्याकडे उलताणं म्हणतात किंवा चमचा, तो असा उभा राहिला, स्टँड राहिला नाही एका ठिकाणी, तर आमच्याकडे म्हणतात की पुरण एकदम घट्ट आणि एकदम छान असं परतलं आहे. तर जे जे करतात ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि तसं खरंच आहे का रिॲलिटी? तर हो, तर ते तसंच आहे. आणि तेव्हाच एकदम छान असं पुरण परतलं जातं. मग पटपट असा पुरणाचा स्वयंपाक करून घेतला. पलीकडं दूध वगैरे तापून ठेवलं होतं. आणि पसारा थोडासा इग्नोर करा, कारण की जेव्हा देवाचं काम किंवा कुठला सण वगैरे असेल तेव्हा. तर तुम्हाला आत्ता मगाशी माझ्या व्लॉगमध्ये अजून दोन मेंबर न्यू ॲड झालेले दिसले असतील, तर ते माझे मोठे जाऊ आणि दीर आहेत. तर तिथे जॉईंट फॅमिलीला राहते, सगळे एकत्रच असतात, त्यामुळं फक्त आम्ही दोघं म्हणजे ते दोघं आणि आम्ही दोघं फक्त वेगळीकडे राहतो त्यामुळे. आणि तिथे एवढे लोकं ॲडजस्ट होत नाही, त्यामुळे आम्ही वेगळे राहतो, असं काही रिझन वगैरे नाही आहे त्याच्यासाठी स्पेसिफिक वगैरे काही. आणि नंतर छान असं आम्ही सगळ्या सणांना वगैरे एकत्र येतो, सगळेजण मजा मस्ती धमाल मस्ती चालूच असते आमची, त्यात काय इश्यूच नाही आहे. आणि ते सुद्धा एकदम फ्रेंडली आहेत, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, असं काही नाही. आम्ही मस्त असं एन्जॉयमेंट करून प्रत्येक सण सेलिब्रेट करतो. आणि जेवढं मला शूट घ्यायला जमलं आहे तेवढं मी घेते आहे, कारण की कसे पाहुणे रावळे पण येत राहतात सारखे, मग ते बरोबर वाटत नाही आपल्यालासुद्धा, त्यामुळं मग थोडंसं मी इग्नोरच केलं शूटसाठी पण. त्यामुळं मग मी ते साड्या वगैरे नेसवल्याला पण सुद्धा शूट नाही घेतलं, तर कारण की त्यावेळेस पण भरपूर असे लोकं आलेले होते. तर बघा तुम्ही आता पुढे. आमटी केली आता आणि इकडं भजे चालू आहेत आणि तेलच तापलं नाही आणि मी तरी पण भजी सोडला होता, मग असं फेस फेस सोडता येतो. इथे भजीचं पीठ आहे, इथं पुरण आहे, तिकडं कणिक मळून ठेवली आहे. आता पोळ्या करायच्या आणि भात लावायचा, मग झाला स्वयंपाक. आमटीला बघताय किती सुंदर अशी तरी आली आहे. काही काही लोक ह्याला कट पण म्हणतात. मला नक्की कमेंट करून सांगा कशी वाटते आमटी.
पसाराच पसारा आहे सगळीकडं, पण सणावारालाच पसारा होतो किंवा एखाद्या कार्याला, तर तुम्ही सगळे ॲडजस्ट करून घेऊ शकता. पसारा कोणाच्या घरामध्ये नसतो, सगळ्यांच्याच घरामध्ये असतो पसारा. तर आपला पहिला भजी झाला आहे, जो देवाचा म्हणतात तो. आता आपण एक एक करून पटपट भजी सोडून घेऊयात. तिकडे आमटीला पण उकळी आली आहे. आणि मग त्याच्यानंतर मी ताटं वगैरे भरून घेतली नैवेद्याचे. आणि आमच्या छान अशा गौरी आणि गणूबाप्पा आहेत तिथे. आणि त्याच्यानंतर मी नैवेद्य वगैरे दाखवला सगळ्यांना आणि सगळेजण आम्ही जेवण केलं पहिले तर. त्याच्यानंतर मग नैवेद्य झाल्यानंतर नंतर पाहुणे रावळे यायला चालू झाले होते. हळदी कुंकवासाठी बायका बोलवतात त्या यायला लागल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मी जास्त काही शूट नाही घेतलं, तर मी इथेच ब्लॉग आपला एंड करते. कसं वाटतंय नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you for watching, bye bye. आणि त्याच्यानंतर ह्या दिवशी गौरी विसर्जना दिवशी तर सोसायटीचा गणपतीसुद्धा विसर्जन होणार होता. आणि त्याच्यानंतर मी दोरे घ्यायचं वगैरे काही शूट नाहीच केलेलं आहे, कुठलं शूट नाही केलं आहे. तर तोडका मोडका जसं काही आहे तसं मी तुमच्यासोबत शेअर करते. Thank you for watching, bye bye.